नमस्कार पशुपालकांनो, श्री गणेश पशुसेवा यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आता व्हिडिओमध्ये जी म्हैस बघत आहात ते काल या म्हशीला पोटदुखी जास्त त्रास वाढला होता. इंटेस्टिनल ऑब्स्ट्रक्शन जे म्हणतात, आतड्याला नॉर्मल पीळ पडणं म्हणा किंवा आतडे कामात कोणत्याही रुकावट आले, कोणत्याही कारणानं आतड्यांच्या कामामध्ये जर अडथळा आला तर ही अडचण निर्माण होते. आत्ता तुम्ही बघा असाल हिचा गवंत पण चालू आहे सध्या. तर काल दुपारी दोन वाजेपर्यंत तिचं खाणंपिणं योग व्यवस्थित होतं, एकदम योग्य होतं, काहीच अडचण नव्हती. आणि अडीच दोन अडीच नंतर जे बिघडले ते अचानक लोळायला लागले. किती वाजता लोळायला लागले असेल दादू?
साडेतीनच्या पुढे.
मोठ्यानं मोठ्यानं बोल.
साडेतीनच्या पुढे.
साडेतीनच्या पुढं. बर बर बर. उडबस जास्त करत होते.
हो.
खाणं पिणं साडेतीनपासून पुढं पूर्णतः बंद.
बंद होत. हो, बंद होत.
साडेतीनच्या आधी आधी व्यवस्थित खाद्य चालू होतं, तिचं खाणं वगैरे व्यवस्थित चालू होतं.
आधी खात होते.
आणि साडेतीन नंतर पुढं पूर्णतः बंद झालं. बंद होऊन उठबस जास्त चालू होते. आणि म्हैस गाभण पण आहे. गाभण कितवा महिना आहे?
सव.
सहावा महिना आहे. सहावा महिना असल्यामुळं पोटदुखी जे उठबस जे तर होते, पसरून पाय पण पसरत होते झोपून, हे जे लक्षण आहे ते पोटदुखीची लक्षणं जातात. त्यासाठी आल्यानंतर आपण सुरुवातीला टेम्परेचर बघितलं, तेही नॉर्मल होतं. गर्भाला काही प्रॉब्लेम आहे का हे बघण्यासाठी आणि आतड्यांची हालचाल कशी आहे हे बघण्यासाठी आपण हात टाकून पाठीमागून बघितलं होतं. तर आतड्यांची हालचाल बिलकुलच नव्हते. आतडी पूर्ण चिपकणे वगैरे म्हणतात, हा प्रॉब्लेम झालेला होता. आतड्यामध्ये रुकावट होतीच. तर त्यानंतर मग आपण त्याला काल मेडिसिन वगैरे दिले होते, प्राथमिक उपचार काल केला होता. त्यानंतर रात्री ते उडबस जास्त करत होते. काल सहा साडेपाच सहाच्या दरम्यान आपण इंजेक्शन दिले होते त्याला, तो विषय झाला होता. आज शेणामध्ये जे काही निघालं आहे ते तुम्हाला एक दाखवायचं आहे आपल्याला. शेणामध्ये अशा प्रकारे म्युकस जास्त आहे. हे आता शेण आपणच फोडून बघितले. तर ह्यामध्ये बघत असाल तुम्ही तर सॉफ्टली हा जो म्युकसचा विषय आहे हा हा पूर्ण जंताचा प्रॉब्लेम, म्युकस जे म्हणतात हे जंताचा पूर्णतः प्रॉब्लेम आहे. जंतनाशक वेळोवेळी न दिल्याचा हा परिणाम आहे. त्याच्यामुळे ही पोटदुखी पण वाढली होती, त्यामुळे हे सगळं बिघड होतं. हा जो म्युकस आहे ह्यामुळे त्यांचं जे खाल्लेलं आहे जनावराचं ते पण पचन व्यवस्थित होत नसते, आतड्यांची हालचाल व्यवस्थित यात होत नसते, लिव्हरचं काम डॅमेज होत राहतं. कारण कोणत्याही जनावरांनी जे काय खाल्लेलं आहे ते पचवायला लिव्हरमध्ये जाणार आहे, लिव्हर पचवण्याचं काम लिव्हरमधून जे बाईल ज्यूस निघणार आहे त्याच्यानुसारच होणार आहे. हे जर असं जंत असेल तर ते लिव्हरवरती पण ताण देतात आणि सर्वच जनावरांच्या वाढीमध्ये विकासामध्ये हे ताण देतात. तर तुमच्याही जनावरांमध्ये असं जर जंताचा प्रॉब्लेम असेल तर यात तुम्हाला दूध वाढ कमी राहील, दूध वाढ अपेक्षित भेटणार नाही किंवा गाभण राहण्याचं प्रॉब्लेम जे आहेत त्यामध्ये पण हे जंत प्रॉब्लेमॅटिक ठरतात. सर्व जनावरांच्या वाढीमध्ये आणि विकासामध्ये हे जंतू प्रॉब्लेमॅटिक असतात. तर तुमच्याही जनावरांमध्ये कधी जर असा जंताचा विषय असेल तर वेळोवेळी तीन महिन्याला जंतनाशक देणं गरजेचं असते. जंतनाशक न दिल्यामुळे पण ही अडचण वाढत जाते.
तर वेळोवेळी जंतनाशक देऊन बाकीचे औषधोपचार व्यव व्यवस्थित केले तर ही अडचण होत नाही. काल जे झालं होतं, खूप मालकही घाबरला होता आणि घाबरण्यासारखी कंडिशन होती. अचानक जे म्हैस एकदम पसरायला लागणं आणि होणं हे खूपच घाबरण्यासारखं असतं. आता बघत आहे तुम्ही, आता गवत वगैरे करत आहे. आज दुपारपासून पुढं ते खाणंपिणं पण व्यवस्थित जास्त चालू करेल आणि नॉर्मलला पण येऊन जाईल. पण कालची कंडिशन खूपच भीतीदायक होती. धन्यवाद.